आजच्या या प्रॉपर्टीच्या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक विनंती करणार आहे मी. मंडळी, हा व्हिडिओ जो आहे कृपया संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, त्यानंतर ठरवायचं. अजून एक आहे की तुम्ही मला म्हणजे माझ्या या व्हिडिओला कुठल्या लोकेशनवरून बघतात, पुण्यातून बघतात का महाराष्ट्रातून बघतात या भारतातून कुठल्या कानाकोपऱ्यातून बघतात मला, तेवढं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करू शकतात. परदेशातून सुद्धा तुम्ही बघत असाल तर मला मेसेज करा, चांगलं वाटतं. आणि मंडळी, आजची जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दल जाणण्याच्या अगोदर थोडंसं सबस्क्राईब सुद्धा आणि लाईक सुद्धा करा, मोटिवेशन वाटतं. आणि मी तुमच्यासाठी कमीत कमी बजेटच्या या आपल्या चॅनलवरती प्रॉपर्टी आणत असतो. तर चला आजच्या या प्रॉपर्टीची सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे तुमच्या समोर तुमच्या मोबाईलवरती. आज बोलायला गेलं, आज आपण हे टायटल आणि तो बोर्ड लावला. आता काय झालं, लोक फोन करणार, मॅसेजेस करणार आहे. मला माहिती आहे काही लोकांचे मनामध्ये हे येणार आहे की हा खोटा व्हिडिओ आहे. पण मी एक विनंती केली स्टार्टिंगला, आता पण मी तुम्हाला एक विनंती करतो हात जोडून की कृपया करून संपूर्ण हा जो व्हिडिओ आहे बनवलेला हे स्टेप टू स्टेप बघावे आणि समजून घ्यावे की कसं काय घर भेटणार आणि कसं काय असे जाहिराती असतात, त्याच्यामध्ये माणूस अगदी फसूनच जातो. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की नक्की कमीत कमी रेटमध्ये तुमच्यासाठी एक हजार स्क्वेअर फीटची जागा असणार आहे आणि चारशे स्क्वेअर फीटचा बांधकामवाला घर असणार आहे. आता तो कुठल्या लोकेशनला असणार आहे आणि कुठं असणार आहे आणि कसं काय आपल्याला संपर्क करावे लागणार आहे सगळं सांगणार आहे, नंबर पण देणार आहे माझा मी, आणि तुम्ही मला अगदी सोप्या पद्धतीने मला संपर्क करू शकतात. मी स्वतः तुमच्या बरोबर बोलणार आहे. बघा मंडळी, माझे हे व्हिडिओ असतात ना, रिअल इस्टेटचे मोटिवेशन व्हिडिओ असतात. आपण जे सांगतो, जे दाखवतो आणि काही टायटल असतात, पण त्याच्या पाठीमागं सत्य दडपलेलं असतं आणि सत्य पाहायचं असेल, ऐकायचं असेल ते आपले व्हिडिओ बघावे लागणार आहे. अजून एक विनंती आहे की काही लोकांना जुने व्हिडिओ भेटत राहतात. आता ते प्लॉट जे आहे नगर रोडचे ते संपलेले आहे किंवा सोलापूर रोडचे पण काही प्लॉट संपलेले आहे. तर ह्याचं कारण काय माहिती का, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे, माझा फायदा नाही त्याच्यामध्ये. असं नाही की मला खूपच सारे सबस्क्रायझर पाहिजे, बरोबर ना, तुमचाच फायदा असणार आहे. आता हे जे चॅनल बनवलेलं आहे हे एक समाज कल्याणासाठीच बनवलेलं आहे, समाजाची एक सेवासाठीच बनवलेलं आहे. माझं काही स्वार्थ नाही ह्याच्यामध्ये. एक कोणीतरी एक प्रश्न केलं होतं की कासिम भाई तुम्ही एजंट नाहीये, ब्रोकर नाहीये, तुम्ही कमिशन कसं काय घेतात, कमिशनवर कसं काय करतात? तर त्यांना खूप सुंदर उत्तर दिलं होतं. पण आता मला असं वाटतं की ते उत्तर द्यायला हे वेळ नाहीये. तर मंडळी मी तुम्हाला सरळ एकच सांगणार आहे की चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला ऑन करून टाका. आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा भाऊ हा कासिम शेख चांगला बोलत असाल तर एक लाईकचा पण बटन तुम्ही दाबू शकतात, कारण की एक चांगलं वाटतं आणि लोकांपर्यंत एक चांगलं मेसेज जातो. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हे पण लिहू शकतात की तुम्ही कुठं असं तुम्हाला कुठं जाहिरात दिसली अशी की एवढ्या एवढ्या रेटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये भेटतो घर, ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. मंडळी पहिला मी स्टार्टिंगला जे प्रारंभ करणार आहे जागेविषयी बोलणार आहे. जागा जी मी घराबद्दल पण बोलणार आहे, तो पाच लाख नऊशे नव्याण्णव बरोबर ना, हे कदाचित तोच टायटल किंवा तोच फोटो असणार आहे, तर त्याच्याबद्दल पण चर्चा करणार आहे. तर मंडळी पहिला मी जागेबद्दल बोलणार आहे की बघा पुण्यामध्ये वेगवेगळे एरिया डेव्हलप होऊ राहिलेले. एक वेळ असं होतं की आपण बघायला गेलो वाघोलीची आपण जाहिरात केली होती, उरली कांचनची पण केली होती, त्याच्या पुढं आहे गाव त्याची पण केली होती. भरपूर अशा जाहिराती आपण केल्या. आणि अगदी बघायला गेलो वाघोलीला पाच लाखामध्ये, बरोबर ना, पाच लाखाचा भाव होता त्यावेळेस. भरपूर असे कमी रेट होते, ते मला आठवत नाही, कारण की आपण खूप कमी रेटमध्ये आणि बघायला गेलं तीस वर्षाचा अनुभव तुमच्या समोर आहे. कितीतरी अशा कमी बजेटमध्ये आपण जागा विकत गेले. आज वाघोलीचंच उदाहरण धरा तुम्ही, आज तिकडं पाच काय दहा नाही पंधरामध्ये पण लवकर भेटत नाही चांगली जागा घरासाठी एक हजार स्क्वेअर फीटची. प्रॉब्लेम हे झालेले. आज तिकडं तीस तीस लाखाचा भाव चालू आहे. लोकांनी विश्वास ठेवलं होतं, त्यावेळेस घेतलं होतं. आज सणसवाडीमध्ये पण जी आत्ताचीच गोष्ट आहे या पाठीमागच्या वर्षाची, सहा लाखामध्ये आपण हायवेपासून एक एक ते दीड किलोमीटर अंतरावर सहा लाखामध्ये विकले होते ते प्लॉट. पट्टा होता चांगला होता, दोन एकरचा होता तो. आणि दोन एकर बघायला गेलं अडीच ते तीन महिन्यामध्ये सेल आउट झाले. आणि लोकांनी विश्वास ठेवला, घेतलं. काही लोक आले, काही लोक म्हटले की यार इथं काही नाहीये आजूबाजूला, पण तिथं एक बंगला होता आणि तो बंगला जस्ट बांधकाम चालू होता. काही लोकांनी फटाफट फटाफट बुकिंग घेतली. तसंच बघायला गेलं आपले लातूरचे सत्तार साहेबांनी तिथंच कमीत कमी सहा गुंठे बुकिंग केली त्यांनी. कुठं? आपल्याच विश्वासावर, आपलेच व्हिडिओ बघून, भरोश्यावर. आणि त्यांनी ते सहा गुंठे जे घेतले ना, कॅश पेमेंट करून टाकलं. ते म्हटले की कासिम भाई ओके, जागा सुंदर आहे, आज नाही तर उद्या तिथं घर होणार आहे. आणि ते आपल्या व्हिडिओमध्ये वारंवार पण येत असतात लातूरचे सत्तार साहेब. ओके, त्यांचं नाव आज घेतलं कारण की त्यांची आठवण मला त्या सहा लाखाच्या जागेवरती झाली, कारण की जास्तीत जास्त त्यांनी सहा गुंठे तिथं घेतले म्हणून त्यांची आठवण झाली. पण मंडळी, अशीच जागा जी आलेली आहे यवतमध्ये आलेली, पुण्यापासून फोर्टी थ्री किलोमीटर अंतरावर, त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर यवतमध्ये जागा आलेली. हायवे जो आहे फक्त एक ते दीड किलोमीटरच आहे. मला ते सहा लाखवाला आठवतो आणि हे यवतचे प्लॉट मला आठवतो. फोर्टी थ्री किलोमीटर, जास्त नाही. पुणे रेल्वे स्टेशन पासून गुगल मॅपमध्ये तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला तिथं दिसणारच आहे यवत पोस्ट ऑफिस. म्हणजे पुणे स्टेशन टाकलं, खाली यवत पोस्ट ऑफिस टाकलं, यवत पोस्ट ऑफिस आतमध्ये आहे, पण हे प्लॉट एक ते दीड किलोमीटरच हायवे पासून आहे. आता इकडं जे भाव दिलेला आहे ते साडेचार लाखाचे भाव दिलेले आहे आणि प्लस इथं दुसरे लेवल जी आहे तर ती पाच लाख पन्नास हजाराची लेवल आहे दुसरे प्रथम. ओके, मग इथं बघा तीन लाख ऐंशी हजारवालं म्हणजे साडेतीन वाले पण आपण बोलले, आपण सांगितलं, ते साडेतीन वाले तीन ऐंशी मध्ये खलास झाले. आता इकडं चार लाख ऐंशी, बरोबर ना, तीस हजार त्याच्यामध्ये लावले तर चार लाख ऐंशी झाले आणि दुसऱ्या लेवलला तीस हजार जोडले तर पाच लाख ऐंशी हजार त्या प्लॉटचे झाले. आता तुम्हाला संपर्क करायचा असेल या प्लॉटची बुकिंगसाठी किंवा जायचं असेल तर कसं काय, माझा नंबर देतो मी nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि अजून एक आहे की तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज केलं ना तर एक ऑटो लिंक येणार आहे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपचा, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईंट होऊ शकतात आणि तिथं आपले डेलीचे अपडेटवाले व्हिडिओ असतात. तिथं डेली आपण अपडेट करत असतो, नवीन जागा आली किंवा नवीन घर आलं, डायरेक्ट मालकाचे नंबरचे पण व्हिडिओ येतात. म्हणून तुमचा फायदा आपल्या या चॅनलमध्ये आहे. सबस्क्राईब करून घ्या अजूनपर्यंत नाही केला असाल तर, बरोबर ना. राहिलं हे पाच लाख नऊशे नव्याण्णवच्या घराबद्दल. तर मंडळी, अशीच आम्हाला एक जाहिरात दिसली होती, हे तरी नऊशे नव्याण्णव जास्त जोडले मी. पाच लाखामध्ये ते लोक घर बनवून देत होते. आता बरेचसे लोकांनी मला असं वाटतं त्यांनी बघितलं पण असेल ते, बरोबर ना. पण तिथं काय भेटत होतं ते सोडून टाका, आपण दुसऱ्याच्या बद्दल बोलायला नाही बसले असलं. त्यांनी पण जे केले असेल भारीच काम केलेलं आहे. पण इथं आपण तुम्हाला देऊ राहिले ना तर बारा लाखामध्ये वन बी एच के, बारा लाखामध्ये one B H K with एक हजार स्क्वेअर फीटची जागा. आता हे लोक पाच लाखमध्ये विकतात, काहीतरी दोनशे पासष्ट स्क्वेअर फीटचा असेल ते, बरोबर ना. पण आपण तुम्हाला एक हजार स्क्वेअर फीटची म्हणजे एक गुंठा आणि त्याचा सात बारा खरेदी कर संमतीपत्र सगळं काय तुम्हाला देऊ राहिलेले. अजून ह्याच्यामध्ये स्कीम पण आणली आपण. इकडं सहा लाख तुम्ही डाऊन पेमेंट केलं तर तुमच्या नावावरती जागा होणार आहे, घराचे काम चालू होणार आहे. डायरेक्टली सहा महिन्यामध्ये तुमच्या हातामध्ये घराची तीन तीन महिन्यामध्ये, सहा महिने जास्त होतात राव, तीनच महिन्यामध्ये तुमच्या हातामध्ये घराची चाबी भेटणार आहे. बांधकाम जे असणार आहे आर सी बांधकाम असणार आहे. ओके. आणि सहा लाख जे आहे आपल्याला सुलभ हप्त्याच्या रूपामध्ये तुम्हाला पेड करायचे. बरं, या सुलभ हप्त्यामध्ये सहा लाखाला एक रुपया पण व्याज भरायची गरज नाही. डायरेक्टली लोन होणार आहे तुम्हाला, होम लोन डायरेक्टली स्वतःहून आम्ही स्वतः तुम्हाला लोन देणार आहे, व्याज भरायची गरज नाही. म्हणजे बारा लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फीटची जागा आणि एक चारशे स्क्वेअर फीटचे आर सी बांधकामवाले घर. आता सगळ्यांनाच आवडणार आहे. तुम्ही मला संपर्क करू शकतात का डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. कदाचित मी कॉल उचलणार नाही, माझा नंबर व्हॉट्सअपवरती मेसेज केलं आणि बारा लाखाच्या घराबद्दल विचारले तर मी संपूर्ण डिटेल देणार. पण ताई दादा एकच विनंती करणार आहे की यवतमध्ये ही जागा आहे, यवतमध्ये बारा लाखाचे घर तुम तुम्हाला भेटणार आहे. ओके. आता तुम्हाला बुकिंग करायची असेल तर करा कॉल, मेसेज करा आणि संपर्क करा. आणि साईट व्हिजिट करायचं असलं तर आपला ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर, चाळ एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी. सकाळी अकरा वाजता आपण निघतो आणि दुपारपर्यंत आपण परत ऑफिसला येतो. आता त्या दरम्यान तुम्हाला पसंत आलं एखादा प्लॉट तर तुम्ही दहा हजार रुपये टोकन देऊन बुकिंग करू शकता. पण सगळ्यात आधी तुम्ही तसल्ली करून घ्या, घराचा संपूर्ण डिटेल घ्या. साईडवर आले तर संपूर्ण आमचे जे इंजिनियर असणार आहे, आमचे ऑफिसर असणार आहे, ते तुम्हाला संपूर्ण घराची डिटेल, जागेची डिटेल देणार आहे. आम्ही एवढंच बोलतो तुम्हाला की आधी जागा बुकिंग करून घ्या, त्यानंतर जागाचा झालं तर लगेच आपण करू शकतो. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली तर तुम्ही कळवू शकतात. मी कासिम शेख, हे होते Pune property views channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.